नमस्कार भक्त हो, आज आपण शनि अमावस्या म्हणजेच शनिश्चरी अमावस्याची कथा पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहेच, दर महिन्यात एक पौर्णिमा आणि एक अमावस्या असते आणि शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनिश्चरी अमावस्या म्हणतात. आपल्या हिंदू धर्मात अमावस्येचे खूप महत्त्व आहे, पण जर अमावस्या शनिवारी आली तर ती आणखीनच विशेष बनते आणि फलदायी असते. जसे आपण पितृपक्षात आपल्या पूर्वजांसाठी तर्पण आणि इतर विधी करतो, त्याचप्रमाणे शनि अमावस्येच्या दिवशी दान, तर्पण, नामजप केले तर त्याचे फळ अनेक पटींनी वाढते. तर आज या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला हेच सांगणार आहोत की तुम्ही कोणत्या गोष्टी दान करू शकता, कोणते उपाय करू शकता. परंतु त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग सुरू करूया शनि अमावस्येची कथा. खूप पूर्वीची गोष्ट आहे. एकदा स्वर्गात राहणाऱ्या 9 ग्रहांमध्ये कोणता ग्रह सर्वात मोठा आणि सर्वात शक्तिशाली आहे यावर वाद निर्माण झाला. जेव्हा वाद वाढला तेव्हा 9 ग्रहांमधील वादामुळे लोकांच्या जीवनावर परिणाम होऊ लागला. मग देवराज इंद्राने त्यांना दरबारात बोलावले आणि त्यांची समस्या ऐकली, पण त्यांच्याकडेही त्यावर उपाय नव्हता. त्यांनी 9 ग्रहांना पृथ्वीवरील राजा विक्रमादित्यकडे जाण्यास सांगितले आणि म्हणाले, तेच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे योग्य उत्तर देतील. 9 ग्रह राजाकडे पोहोचले आणि विचारले की कोणता ग्रह सर्वात मोठा आणि सर्वात बलवान आहे. राजा विक्रमादित्य सुरुवातीला थोडे घाबरले, पण नंतर त्यांनी विचार केला की जर आपण काहीही उत्तर दिले नाही तर हे सर्व आपापसात शत्रू बनतील. म्हणून त्यांनी आपल्या बुद्धीने त्यावर उपाय शोधला. त्यांनी प्रत्येक ग्रहासाठी सोने, चांदी, तांबे, लोखंड अशा वेगवेगळ्या प्रकारचे सिंहासन बनवले आणि म्हणाले, ज्याचे जे आसन आहे त्याने त्यावर बसा. सोन्याचे सिंहासन सर्वात मोठे आणि पुढे आहे, त्यावर जो बसेल तो सर्वात मोठा. आणि लोखंडाचे सिंहासन सर्वात छोटे आणि सर्वात मागे आहे, त्यावर जो बसेल तो सर्वात छोटा. लोखंडाचे सिंहासन सर्वात छोटे आणि मागे होते, ते शनिदेवांना मिळाले. त्यामुळे ते खूप रागावले आणि त्यांनी राजा विक्रमादित्यला विचारले, अरे मूर्ख, सूर्य, बुध, शुक्र एका राशीत 1 महिना, मंगळ 1.5 महिने, चंद्र 2 महिने आणि गुरु 13 महिने राहतात. पण मी एका राशीत 2.5 वर्षांपासून ते 7 वर्षांपर्यंत राहतो. तुम्ही माझा अपमान केला आहे, हे योग्य नाही, असे म्हणत शनिदेव अंतर्धान पावले. आता तो दिवसही आला जेव्हा विक्रमादित्यवर शनींची साडेसाती चालू झाली. आता शनिदेव घोडे व्यापाऱ्याच्या रूपात विक्रमादित्यच्या नगरात पोहोचले. राजा विक्रमादित्यला घोडा आवडला आणि तो खरेदी करून ते त्यावर स्वार झाले.
घोड्यावर स्वार होताच त्याला पंख लागले आणि तो राजाला एका सुंदर जंगलात घेऊन गेला आणि तिथे त्याला खाली पाडले आणि अदृश्य झाला. राजा विक्रमादित्य घनदाट जंगलात आपला मार्ग चुकले आणि राज्यात परतण्याचा मार्ग विसरले. मग त्यांना तिथे एक मेंढपाळ दिसला. आपली अंगठी देऊन त्याच्याकडून त्यांनी पाणी घेतले व प्यायले आणि आसपास जवळ असणाऱ्या नगराचा रस्ता विचारला. मेंढपाळाने एका नगराचा रस्ता सांगितला. चालत चालत राजा नगराकडे निघाले. चालून चालून ते खूप थकले आणि एका शेटजींच्या दुकानाबाहेर येऊन बसले. त्यांच्या तिथे बसण्याने अचानक दुकानावर गिराईकांची गर्दी वाढली. शेटजींना वाटले की ही व्यक्ती खूप भाग्यवान आहे, म्हणून त्यांनी राजाला थांबवले आणि त्यांना जेवणाची विनंती केली. शेटजी राजाला जेवायला वाढून थोड्या वेळासाठी बाहेर गेले. जेवण करत असताना राजा विक्रमादित्यने पाहिले की खुंटीवर लटकलेला एक हार खुंटी गिळून टाकत आहे. शेटजी जेव्हा परत आले तेव्हा त्यांनी पाहिले की हार गायब आहे. त्यांना राजावर संशय आला. त्यांनी त्या नगरातील राजाचे काही सेवक बोलावून राजा विक्रमादित्यला त्यांच्या हवाली केले. त्या नगरातील राजाने राजा विक्रमादित्यचे हातपाय तोडण्याचा आदेश दिला. आता राजाची परिस्थिती खूपच बिकट झाली होती. तितक्यात तिथून एक तेली जात होता. त्याला त्यांची दया आली. त्याने त्यांना आपल्यासोबत नेले व तेलाच्या घाण्यावर बैल हाकण्याचे काम दिले. त्यामुळे राजा विक्रमादित्यची दोन वेळच्या जेवणाची चिंता दूर झाली. हळूहळू राजाचे दिवस असेच निघून जात होते. शनीची दशा संपली. वर्षा ऋतू आला. आकाशात ढग जमा होऊ लागले. विक्रमादित्य पावसाळी गीते गाऊ लागले. एक दिवस तिथून राजकुमारी मनभावनीची सवारी चालली होती. राजकुमारीच्या कानांवर राजाच्या गाण्याचे सुमधुर शब्द पडताच ती मंत्रमुग्ध झाली. तिने दासीला पाठवले. तेव्हा समजले की विक्रमादित्य अपंग आहे. परंतु राजकुमारीने त्यांच्याशीच विवाह करण्याचा निश्चय केला आणि शेवटी राजा विक्रमादित्य आणि मनभावनी यांचा विवाह झाला. नंतर राजा विक्रमादित्य आणि राजकुमारी मनभावनी तेल्याच्या घरातच राहू लागले. एके रात्री शनिदेवांनी राजाला स्वप्नात दर्शन दिले आणि म्हणाले, राजा, तुम्ही माझा प्रकोप पाहिला असेल. मी तुम्हाला माझ्या अपमानाचा दंड दिला आहे. तेव्हा राजा विक्रमादित्यला घडलेला सर्व प्रकार आठवला आणि त्यांनी शनिदेवांची माफी मागितली आणि म्हणाले, शनिदेव, मला तुमच्या शक्तींबद्दल चांगलेच माहीत झाले आहे आणि मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही माझ्याबरोबर जे केले ते इतर कोणाबरोबरही करू नका. तेव्हा शनिदेव म्हणाले, ठीक आहे, मी तुमची प्रार्थना स्वीकार करतो. आजपासून जो कुणी माझ्यासाठी व्रत करेल, माझी पूजा करेल आणि व्रतकथा ऐकेल तो सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्त होईल आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हे बोलून शनिदेव अदृश्य झाले. जेव्हा राजा सकाळी उठले तर त्यांचे हातपाय नीट झाले होते आणि हे पाहून तर राजकुमारी मनभावनीला खूपच आनंद झाला. राजा विक्रमादित्यने मनभावनीला घडलेली सर्व घटना सांगितली. यानंतर राजाने आपल्या राज्यात परतण्याची इच्छा व्यक्त केली.
इकडे शेटजींना हे कळताच ते धावतच आले आणि राजाची माफी मागू लागले. राजा विक्रमादित्यने त्यांना माफ केले, कारण त्यांना माहीत होते की हे सर्व शनिदेवांच्या प्रकोपामुळेच झाले आहे. आता शेटजींनी पुन्हा राजाला जेवणाचे आमंत्रण दिले. यावेळी पण त्यांच्यासमोर एक चमत्कार झाला. जो हार अगोदर खुंटीने गिळून टाकला होता तो हार खुंटीवर परत येऊ लागला. राजा विक्रमादित्यने शनिदेवांच्या या शक्तीला वंदन केले. शेटजींनीही आपल्या मुलीचा विवाह राजाशी लावून दिला. आता राजा विक्रमादित्य आपल्या दोन्ही पत्नींसह राज्यात परतले. नगरजनांनी त्यांचे उत्साहाने स्वागत केले. दुसऱ्या दिवशी राजा विक्रमादित्यने शहरात घोषणा केली की शनिदेव 9 ग्रहांमध्ये सर्वात शक्तिशाली आहेत, सर्वात श्रेष्ठ आहेत. प्रत्येक स्त्री पुरुषाने शनिवारी शनिदेवांची पूजा करावी आणि त्यांचे व्रतही करावे. अशा प्रकारे आपली शनिश्चर अमावस्येची कथा इथे संपते. आणि आता आपण शनि अमावस्येला कोणते उपाय करता येतील आणि कोणते दान करता येईल याबद्दल बोलूया. शनिवारी शनि अमावस्येच्या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, पैसे, उबदार कपडे, फळे आणि मोहरीचे तेल अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही दान करू शकता. एखाद्या कोणत्याही गरीब व्यक्तीची मदत करू शकता, त्याचे औषधोपचार करू शकता, त्यांना अन्नदान करू शकता, जेवण देऊ शकता, रस्त्यावरचे कुत्रे, गाय यांना खायला देऊ शकता. असे केल्याने शनीची कुदृष्टी कमी होते. त्याचबरोबर तुम्ही संध्याकाळी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर अतिउत्तम. साडेसाती नसली तरी तिथे जाऊन दिवा लावला तर तो खूप फलदायी असतो. त्याचबरोबर तुम्ही पिंपळ वृक्षाची पूजाही करू शकता. शनिश्चरी अमावस्येच्या दिवशी पिंपळाला जल जरूर अर्पण करा. आणि जर तुम्ही शनि अमावस्येच्या दिवशी हनुमानांची पूजा केली तर ती देखील खूप फलदायी असते. तुम्हाला खूप फायदे मिळतात. पूजेचे फळ अनेक पटींनी मिळते. त्याचबरोबर जर तुम्ही प्रत्येक शनिवारी बजरंगबलीला सिंदूर अर्पण केले आणि जर तो अमावस्येचा दिवस असेल तर खूपच शुभ फळ देणारा योग आहे. नोकरी, व्यवसाय यांमध्ये प्रगती होते, अडलेली कामे पूर्ण होतात. तर आता आपण इथेच थांबूया. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा. धन्यवाद.